मुंबईतील गोरेगाव पश्चिम येथील मोतीलाल नगर वसाहत पुनर्विकास प्रकल्प मार्गी लावण्याचा निर्णय म्हाडानं घेतला आहे. धारावी झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पानंतर आता अदानी समूहानं मुंबईतील मोतीलाल नगरच्या छत्तीस हजार कोटी रुपयांच्या पुनर्विकासासाठी सर्वाधिक बोली लावली आहे. तीन हजार सहाशे अठ्ठावीस रहिवासी या पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहे. तर दुसरीकडे सर्वसामान्यांचंही लक्ष या प्रकल्पाकडे लागलं आहे, कारण या प्रकल्पातून सर्वसामान्यांसाठी परवडणाऱ्या दरात विक्रीसाठी अंदाजे चाळीस हजार अतिरिक्त घरं उपलब्ध होणार आहेत. जाणून घेऊयात नेमका काय आहे मोतीलाल नगर पुनर्विकास प्रकल्प आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. गोरेगाव पश्चिम येथील सुमारे एकशे बेचाळीस एकरवर मोतीलाल नगर वसाहत वसलेली आहे. पन्नास वर्षाहून अधिक जुन्या या वसाहतीत तीन हजार सहाशे अठ्ठावीस कुटुंब राहतात. मात्र यातील जवळपास सर्वच रहिवाशांनी अतिरिक्त बांधकाम करत घरं वाढवली आहेत. उच्च न्यायालयात या विरोधात एक जनहित याचिका निकाली काढताना एकतर अनधिकृत बांधकामं पाडून टाकावीत, अन्यथा वसाहतीचा पुनर्विकास करावा असं म्हटलं होतं. तर पुनर्विकासाचा पर्याय रहिवाशांनी निवडल्यानंतर न्यायालयानं हा पुनर्विकास म्हाडा करेल असा ऐतिहासिक निर्णय दोन हजार तेरा साली घेतला. यानंतर खाजगी कंपनीमार्फत पुनर्विकास प्रकल्प राबवण्याची परवानगी मिळावी यासाठी म्हाडानं न्यायालयात अर्ज केला. यावेळी म्हाडानं पुनर्विकासाचं कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपमेंट एजन्सी म्हणजेच सी अँड डी ए हे नवीन प्रारूप तयार केलं. सी अँड डी ए प्रारूप म्हणजे एका अर्थानं खाजगी विकासकाची नियुक्ती करून पुनर्विकास करणे. यासाठी मूळ आदेशात बदल होण्यासाठी म्हाडानं उच्च न्यायालयात अर्ज केला. राज्य सरकारनं सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये या प्रकल्पाला विशेष प्रकल्प म्हणून घोषित केलं. यावेळी ठरलं की या पुनर्विकास प्रकल्पात रहिवाशांना निवासी वापराकरिता सोळाशे चौरस फुटांचं घर देण्यात येईल, तर अनिवासी वापराकरिता असलेल्या गाळ्यांना नऊशे सत्याऐंशी चौरस फूट क्षेत्र मंजूर करण्यात येईल. महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळातच या अटी प्रकल्प पुनर्विकासासाठी राज्य सरकारनं घालून दिल्या. महाविकास आघाडी सरकार आणि न्यायालयाच्या आदेशानुसार म्हाडाच्या मुंबई मंडळानं पुनर्विकासासाठी प्रस्ताव तयार करण्यास सुरुवात केली. या प्रकल्पासाठी पूर्वतयारी म्हणून म्हाडानं यापूर्वीच निविदा प्रक्रिया राबवली आहे. यात तीन कंपन्यांच्या निविदा आल्या. हायकोर्टाच्या परवानगीनं तांत्रिक निविदा उघडण्यात आल्या होत्या. यानंतर म्हाडाचा अर्ज मान्य झाल्यानं वित्तीय निविदा उघडण्याचा आणि प्रकल्प राबवण्याचा मार्गही मोकळा झाला. म्हाडाचा हा अत्यंत मोठा आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक प्रकल्प आहे. एक नवीन शहरच इथे उभारण्याचा आणि अधिकाधिक रहिवाशांना सुविधा देण्याच्या दृष्टीनं प्रकल्प उभारण्याचा म्हाडाचा मानस आहे. या प्रकल्पासाठी अदानी प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेडनं सर्वात मोठी बोली लावली. प्रतिस्पर्धी कंपनीच्या तुलनेत अधिक निर्मिती क्षेत्राचा प्रस्ताव अदानी प्रॉपर्टीज कडून मांडण्यात आला.
या प्रकल्पाच्या निविदेतील अटीनुसार एकूण क्षेत्राच्या तेरा पॉईंट एकोणऐंशी टक्के क्षेत्रापेक्षा अधिक क्षेत्रावर म्हणजेच तीन लाख त्र्याऐंशी हजार चौरस मीटर क्षेत्रावर घरं बांधून देणाऱ्या कंपनीस कंत्राट बहाल केले जाणार होते. त्यानुसार अदानी प्रॉपर्टीजनं तेरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के अर्थात तीन लाख सत्त्याण्णव हजार शंभर चौरस मीटर जागेवर म्हाडास घरं बांधून देण्याची तयारी दर्शवली. त्यामुळेच हा प्रकल्प अदानी समूहाला मिळाला. लवकरच निविदा अंतिम करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला जाणार आहे. आता या प्रकल्पातील म्हाडाची भूमिका नेमकी काय ते देखील पाहूयात. या प्रकल्पावर म्हाडाचं पूर्ण नियंत्रण आहे, ज्यामध्ये जमिनीची मालकी देखील समाविष्ट आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात पुनर्विकास प्रकल्प हाताळण्यात म्हाडाच्या आर्थिक आणि तांत्रिक मर्यादांमुळे त्यांनी पुनर्विकासासाठी निविदा काढल्या. सी अँड डी ए म्हणजेच बोली जिंकणारी कंपनी संपूर्ण पुनर्विकास प्रक्रियेसाठी जबाबदार असेल, ज्यामध्ये डिझाईन, मंजुऱ्या, बांधकाम, पायाभूत सुविधांचा विकास आणि पुनर्वसन यांचा समावेश असेल. पात्र सदनिका, दुकानं, झोपडपट्टीवासीय आणि इतर सुविधांच्या वाहतुकीचा आणि पुनर्वसनाचा खर्च यासह सर्व खर्च विकसक करेल. या पुनर्विकास प्रकल्पात अदानी समूहाला म्हाडाच्या पूर्व परवानगीशिवाय कोणत्याही प्रकारे विकास हक्क, चटई क्षेत्र निर्देशांक हे त्रयस्थ पक्षास हस्तांतरित करण्यात येणार नाहीत. तसेच निवासी आणि अनिवासी वापरासाठी मंजूर करण्यात येणारं बांधकाम क्षेत्रफळ हे पूर्व उदाहरण म्हणून अन्य पुनर्विकास प्रकल्पांसाठी वापरात येणार नाही. विशेष प्रकल्पाचा दर्जा आणि त्या अनुषंगानं चार एफ एस आय देण्यात आलेला आहे. नागरिकांचं या प्रकल्पाला पुन्हा आव्हान, ते नेमकं कसं ते देखील पाहूयात. मुळात आम्ही चोवीसशे चौरस फुटाच्या घरासाठी पात्र असल्याचे म्हणत रहिवाशांनी किमान दोन हजार चौरस फुटांचं तरी मोफत घर मिळावं अशी मागणी उचलून धरलेली आहे. यावर नेमका कसा तोडगा काढला जातो हे भविष्यात कळेलच. म्हाडाने हा पुनर्विकास प्रकल्प राबवण्यासाठी पी के दास या कंपनीची सल्लागार म्हणून नियुक्ती करून आराखडा तयार केला. त्यानुसार एकशे बेचाळीस एकरवर केवळ सदोतीसशे रहिवाशांचं पुनर्वसन तसेच सोळाशे झोपडपट्टीवासियांचे झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत पुनर्वसन करायचे असल्यानं पुनर्विकासाअंतर्गत उर्वरित बांधकामासाठी मोठं क्षेत्रफळ उपलब्ध होणार आहे आणि यातूनच सुमारे बेचाळीस हजार अतिरिक्त घरं बांधली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे गोरेगाव सारख्या प्राईम लोकेशनला आता सर्वसामान्यांसाठी परवडणाऱ्या दरात मोठा गृहसाठा मिळण्याच्या आशा देखील पल्लवित झालेल्या आहेत. हा संपूर्ण विषय, या संपूर्ण विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.